नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण स्वर संगम कलावंत संघटना महाराष्ट्र राज्य या ठिकाणी त्यांच्या या कमलापूर गावामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष विजय वाघमारे हे संस्थापक अध्यक्ष आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर ही स्वर संगम कलावंत संघटना कार्य करत असते. आणि त्यांनी गेल्या 1-2 महिन्यापूर्वी कलावंतांचे जे प्रस्ताव गेल्या वर्षीचे दाखल केलेले होते, त्यांचे प्रस्ताव मंजूर झाले नव्हते आणि त्यांना बोलवण्यात सुद्धा आलं नव्हतं. त्यांनी वारंवार जिल्हाधिकारी आणि शिवसाहेबाला निवेदन देऊन या ठिकाणी कलावंताला उद्याच्या 21 तारखेला 21 ऑगस्ट 2025 रोजी त्यांना बोलवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या कलाकारांच्या टेस्ट घेतल्या जाणार आहे. जे कलावंत खरे आहेत अशा कलावंताची निवड त्या ठिकाणी समाज कल्याणच्या मार्फत होणार आहे. आणि आपल्यासोबत विजयकुमार वाघमारे आहेत. काय सांगतात माध्यमाशी, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. या जवळ, एकदम म्हणजे जवळ या एकदम.
नमस्कार.
एवढंच एकट्याचंच.
मी विजय वाघमारे, स्वर संगम कलावंत संघटना राष्ट्रीय अध्यक्ष.
थोडं लांब घ्या. डोक्याचं लांब घ्या.
स्वर संगम कलावंत संघटनेच्या वतीनं काही कलावंतांचे ऑनलाईन केलेले प्रस्ताव अख्ख्या परभणी जिल्ह्यामधून केलेले होते, खेड्यापाड्यातून, परंतु या कलाकारांना सादरीकरणाला मुळीच बोलवलं आलं नव्हतं. या कलाकारांना बोलवण्यात आलं नसल्यामुळे मी या जिल्हाभरातून सर्व कलाकारांना एकत्रित करून माननीय जिल्हाधिकारी साहेब परभणी आणि CO साहेब परभणी यांना विनंती केली. शेकडो कलाकारांना सोबत घेऊन विनंती केली, बाबा 1255 कलाकार जे ऑनलाईन केलेले आहेत अशा कलाकारांना सादरीकरणासाठी बोलवण्यात यावं, परंतु त्यावेळेस आलं नव्हतं. म्हणून आम्ही जिल्हाधिकारी साहेब आणि शिवसाहेब यांना निवेदन देऊन या कलाकारांच्या प्रथा त्या निवेदनाच्या सोबत जोडून दिल्या होत्या आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब व शिवसाहेब यांनी आमच्या विनंतीला मान देऊन कुठंतरी या सादरीकरणासाठी परत 1255 कलाकारापैकी आणखी काही कलाकारांना या ठिकाणी फोन आणि SMS करून बोलवण्यात आलेला आहे. सर्वप्रथम मी जिल्हाधिकारी साहेब रघुनाथजी गावडे सर यांचं सर्वप्रथम मी अध्यक्ष म्हणून त्यांचं अभिनंदन करतो आणि CO साहेब यांचं देखील मी संघटनेच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. या कलाकारांच्या वतीनं देखील त्यांचं खरंच अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे, कारण या CO साहेबांनी आणि कलेक्टर साहेबांनी त्या जे कमिटी आहे या कमिटीने कलावंतांचे जे सादरीकरण होतं ते पूर्ण झालेलं होतं, परंतु परत एक चान्स आम्हा कलाकारांना देऊन या सादरीकरणासाठी या कलाकारांना आमंत्रित केलं आहे. खरंच मी या अध्यक्ष साहेबांचं आणि सचिव साहेबांचं माझ्या वतीनं व माझ्या संघटनेच्या वतीनं अभिनंदन करतो. आणि उद्याच्या 21 तारखेला त्यांना फोन आले, SMS आले, अनेक कलाकारांना संघटनेच्या SMS आले आणि खेड्यापाड्यातल्या देखील कलाकारांना आले. संघटनेच्या नव्हे तर अनेक कलाकारांना, 1255 कलाकारांपैकी अनेक कलाकारांना परत सादरीकरणासाठी फोन आले. त्याबद्दल मी त्यांचं मनोपूर्वक आभार मानतो आणि येथेच थांबतो. उद्याच्या कार्यक्रमामध्ये ओरिजिनल कलाकारांना न्याय मिळेल, न्याय द्यावा ही माझी विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आपल्यासोबत कलावंत संस्थापक अध्यक्ष, स्वर संगम कलावंत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजयकुमार वाघमारे होते आणि त्यांच्या संपूर्ण महाराष्ट्रभर हे कार्यरत असताना त्यांनी अनेक कलावंताला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे खरंच गरजवंत कलावंत आहेत अशा कलावंताला शासनाचं मानधन हे मिळालं पाहिजे अशी त्यांची मनातून इच्छा आहे. आपल्यासोबत काही या कमलापूर गावातील ही जे कलावंत मंडळी दिसत आहे, या ठिकाणी महिलासुद्धा आहेत आणि या ठिकाणी जे भागवत कथा, भागवत आणि जे इतर स्वरूपात हे सगळे बाहेर गावून आलेले कलावंत आहेत.
बाहेरगावून आले, हे पूर्ण बाहेरगावून आलेले.
उद्या त्यांची जिल्हा परिषदच्या मार्फत उद्या टेस्ट होणार आहे आणि जे काय कला सादर करणार आहेत त्या ठिकाणी त्यांची परीक्षा सुद्धा घेतली जाणार आहे आणि ते आपलं स्वतःचं सादरीकरण सुद्धा करणार आहे. आपल्यासोबत या ठिकाणी कलावंत आहेत, काय सांगतात बघूया आपण माध्यमात.
मी मधुकर सखाराम लोखंडे, राहणार पोरजवळा, तालुका जिल्हा परभणी. स्वर संघटनेचे कलावंत अध्यक्ष विजय वाघमारे. आणि मी एक त्या संघटनेचा सदस्य म्हणून काम करीत आहे. तर विजय वाघमारे आणि आम्ही सगळे सदस्य मिळून कलेक्टर साहेबांसोबत आम्ही चर्चा केली, तर आणि शिवसाहेबासोबतसुद्धा चर्चा केली. आणि सगळ्या 1255 जे अर्ज ऑनलाईन झालेले आहेत त्याचे काही कलेक्टर साहेबांना अगोदर सादरीकरण घेतलेलं आहे आणि काही लोकांचं राहिलेलं सादरीकरण शिवसाहेबांना आणि कलेक्टर साहेबांना आमच्या विनंतीला मान देऊन आमचं सादरीकरण जाहीर केलेलं आहे. एवढे बोलून मी.
कलावंत संघटनेच्या वतीनं या ठिकाणी जे कलावंत आपली कला सादर करतात असे काही कलावंत आहेत आपल्यासोबत, महिला कलावंत आहेत.
गाव नाव पूर्ण सांगा.
स्वर संगम कलावंत संघटनेच्या माध्यमातून त्या या ठिकाणी जुडलेल्या आहेत.
नाही,
त्या आपल्यासोबत अभंग सुद्धा गातात. कशा पद्धतीने ते आपलं सादरीकरण करतात आपण बघूया. खाली बसून.
इथं बसा.
मी भोगावती तुकाराम कुबडे, राहणार फुलकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांचा मी भजन करते, पेटी वाजवते.
सोडा तुम्ही.
स्वर संचय यांच्याकडून वाघमारे साहेबांनी आम्हाला इथं सर्व मार्गदर्शन केलेलं आहे. आम्ही खूप दिवसापासून कला करतो, पण कलेचा आमचा काहीच उपयोग झाला नाही. म्हणून वाघमारे साहेबाचे आम्ही उपकार मानतो. त्यांनी आम्हाला खूप खूप मार्गदर्शन केलं आणि आम्हाला वाट दाखवली. म्हणून शिने आम्ही एवढंच विनंती करतो की आमच्या कलेचं आम्हाला मानधन मिळावं आणि कलेचे आमच्या काहीतरी वावा व्हावा हीच विनंती करते.
आपण जे भागवत गाता नेमक्या माध्यमाला तुम्ही थोडंसं गाऊन दाखवा.
हो, गाऊन दाखव.
हा, गा म्हणा याचं.
कोणतं? विठ्ठल.
दोन शब्द जे तुम्हाला येतात.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीच्या मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माये बापा.
धन्यवाद, धन्यवाद. आपल्यासोबत काही पुरुष कलावंत सुद्धा आहेत, ते स्वर संगम संघटनेशी जोडलेले आहेत. त्यांचेही आपण या ठिकाणी ते माध्यमाला काय सांगतात आणि सादरीकरण काय करतात ते बघूया आपण. तुम्ही सांगा ना काय करतात.
मी रामराव विश्वनाथ लोखंडे, राहणार कोंडरोळा, तालुका जिल्हा परभणी येथील रहिवासी आहे.
जोरात बोला.
आणि माझ्या <clears throat> सोबत असलेली माझी सर्व सर्व मंडळी, आम्ही सर्वजण वाघमारे सर यांच्या घरी आलेलो आहोत. उद्याच्याला आम्हाला बोलावलेलं आहे ते सादरीकरणासाठी.
हां
सादरीकरणासाठी आम्हाला फोन आलेले होते साहेबाचे, उद्याच्याला बोलावलेलं आहे. आणि आज इथं आमची टेस्ट घेत आहे. टेस्टमध्ये आम्ही उत्तीर्ण झालेलो आहे.
हा, काय गाता आपण, काय सादरीकरण करणार आहात? सोडा तुम्ही बोला, गाणं म्हणा एखादं.
मी फक्त एक अभंग ऐकतो.
हा, म्हणा अभंग.
धन्य धन्य गुरु माये, धन्य धन्य गुरु माये, आज देखियेले पाय, आज देखियेले पाय, तुझ पाहता माऊली, तुझ पाहता माऊली, पाप ताप दैना गेली, पाप ताप दैना गेली, तुझ वचनी अमृत, तुझ वचनी अमृत, झालो मी हे पूर्णातृप्त, झालो मी हे पूर्णा तृप्त तुझ पाहता माऊली, तुझ पाहता माऊली.
धन्यवाद. स्वर संगम कलावंत संघटनेच्या माध्यमातून हे अनेक कलावंत आपल्या सादरीकरणासाठी उद्या जिल्हा परिषद या ठिकाणी, पंचायत समिती या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रभर ही स्वर संघ संघटना कार्यरत आहे आणि प्रत्येक कलावंताला न्याय देण्याचं काम या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष विजय वाघमारे हे करत आहेत. आणि त्यांनी जे गोरगरीब कलावंत आहे अशाला मानधन मिळालंच पाहिजे अशा माध्यमातून ते या ठिकाणी कार्य करत आहेत. आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यासुद्धा अभंग गातात, काय सांगतात बघूया.
एक लाईन
नाव सांगा.
अंजनबाई लोखंडे.
जरा बोला.
पद्धतशीर सांगा.
अंजनबाई लोखंडे.
हां.
राहणार पोरजवळ, तालुका जिल्हा परभणी.
म्हणा म्हणा, अभंग म्हणा.
अनंत जन्मीचे दुरीचे डोंगर, अनंत जन्मीचे दुरीचे डोंगर, करीती संवार, करीती संवार नाम तुझे, म्हणून आकंठी धरी आवडी, म्हणून आकंठी धरी आवडी, लावचावाली गोडी, लावचावाली गोडी जीवी लागे,
ठीक आहे, ठेवा.
म्हणून आकंठी.
आपल्यासोबत अजूनही काही कलावंताची या ठिकाणी निवडी झालेल्या आहेत आणि त्यांना सुद्धा उद्या त्यांची कला सादर करण्यासाठी पाचारण करण्यात आलेलं आहे आणि ते आपल्या कलेची उद्या सादरीकरण करणार आहेत. नेमकं काय सादरीकरण करतात आपण या चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी जाणून घेऊया.
मी अमृत गणपत लोखंडे, कलावंत. मी अभंग गातो, पेटी वाजवतो.
बरोबर.
स्वर संगम कलावंत वाघमारे सर यांच्या संघटनेचे सदस्य असून आम्ही काही दिवसांनी फॉर्म आमचे सादर केले ते. त्यानंतर आम्हाला सादरी करताना काही बोलण्यात आलं नाही. आता काही याच्या उद्या 21 तारखेला जिल्हा अधिकारी, कलेक्टर साहेब, शिवसाहेब यांच्याकडून काही फोन आल्यामुळं उद्या आमचं सादरीकरण घेण्यात येणार आहे. त्याकरता आम्ही उपस्थित राहू. एवढं बोलून मी धन्यवाद विनंती करतो.
धन्यवाद कलावंत. या ठिकाणी अजूनही काही कलावंत आहेत, ते सुद्धा आपल्यासोबत आहेत माध्यमासमोर, काय सांगतात बघूया.
मी परसराम सखाराम लोखंडे, राहणार पोरजवळा, तालुका जिल्हा परभणी येथून इथं आलेला आहे. तरी आम्ही कलाकार मंडळी म्हणून आलो तिथं, तरी आम्ही अभंग गातो, भजन म्हणतो. म्हणून दाखवायचं गाणं.
नाही नाही, काय गरज नाही. तुमचं झालं ना, चला बोला, परिचय सांगा, सांगा.
नाव सांगा सगळ्यांचे, परिचय द्या सगळे, सगळे परिचय द्या.
मी जगन्नाथ शंकरराव शिराळे, राहणार फुलकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. आमचा काहीच हेतू नाही. वाघमारे सर जे आम्हाला पाचारण केलं आहे ते आमच्या हिताचं आहे किंवा स्वार्थाचं आहे. कारण आमची परिस्थिती थोड्या नाजूक आहे, आम्ही थोडे शेतकरी आहे. कारण आम्हाला ह्या कलाची आम्हाला काहीतरी समजा थोडंसं तुमचं मानधन अपेक्षा आहे.
काय कला सादर करता काय दा म्हणून दाखवा माध्यमासमोर.
कारण हो हो.
हां,
पाहुणी चालती पंढरीची वाट, पाहुणी चालती पंढरीची वाट.
धन्यवाद, धन्यवाद. पाऊली चालती पंढरीची वाट या अभंगाने या ठिकाणी परभणी न्यूजच्या वतीने या ठिकाणी या कलावंताच्या सादरीकरणाच्या टेस्ट घेण्यात येत आहेत. आणि अजूनही आपल्यासोबत काही कलावंत आहेत, काय सांगतात बघूया. इकडं पहा,
मी मारुती एकनाथ पांचाळ, मी मारुती एकनाथ पांचाळ, राहणार कोरजवळा, तालुका जिल्हा परभणी.
जोरात. काय कला सादर करता आपण, काय आहे?
मी एक अभंग म्हणून दाखवतो.
हा,
सर्वे सर्वे सुखाचे भांडार, तो हा पार्वतीचा वर, गाऊ नाचू आनंदान, पाहू कैलासची गेन, पाहू कैलासची गेन, भक्तासाठी भूमंडळा, धुंडाळे तो जासवरीळ.
बस बस, चला,
मी शंकर दिगंबरराव लोखंडे, राहणार कोरजवळा, तालुका जिल्हा परभणी. आणि माझा एकच असा उद्देश होता की काहीतरी अपेक्षा की आमची आता वाघमारे सराच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे होत आहे, तरी अशीच होत राहावा हीच आमची सर्वांची इच्छा.
धन्यवाद. हा
काय म्हणायचं?
हा,
मी मधुकर सखाराम लोखंडे, राहणार कोरजवळा, तालुका जिल्हा परभणी. तुम्हाला एक अभंग म्हणून दाखवतो. आ देवा तुझ्या विना रे हे दुःख सांगू कुणाला, देवा तुझ्या विना रे हे दुःख सांगू कुणाला, सुख दुःख भोग न्याला सुख दुःख भोगण्याला, देवा तुझ्या विना रे हे दुःख सांगू कुणाला.
शिवाजी शेषराव अंधारी, राहणार कमलापूर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी इथून बोलत आहे.
स्वर संगम.
स्वर संगम कलावंत संघटनेचा उपाध्यक्ष आहे. हे त्याच्यामध्ये मी काम करीत आहे. आता माझे नाव आलेलं आहे, मी हे सादरीकरण
सगळे आपापले कागदपत्र चेक करा.
हो, तर तुम्ही काय नेमकी काय कला सादर करता, थोडं म्हणून दाखवा.
मध्ये नाव आलं ते करणार आहे. मी लोककला सादर करतो.
कुठं घातला का आधी तिथं सांगा, सगळं ओके आहे का, बरोबर आहे का?
हां म्हणा, लोककला म्हणा. हां हां,
काय अभंग घेऊ काय?
असं असं एक पन्नी घ्यायची, सोबत घेऊन यायची असल्या पाहिजे.
बोला ना, काय जे येते ते.
नाही नाही,
तुम्हाला कोणती कला आहे ती बोला ना ते.
मला गवळण येतं ना अभंग येतो.
हां म्हणा. म्हणा म्हणा.
संत चरणी रज लागता सहज, वासनेची बीज गळू जाये, मग राम नामे उपजी आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. नैमित मिरलोटे कंठी प्रेम दाटे, हृदय प्रगटे राम रूप, मग राम नामे उपजी आवडी, मग राम नामे उपजे.
देवा तुझ्या विनारे हे दुःख सांगू कोणाला, अशा अनेक कलावंतांनी आपलं या ठिकाणी सादरीकरण केलेलं आहे. आणि उद्या पंचायत. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.